नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेश पावडे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या युवा संवाद मेळाव्याला चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. शहरातील कुसुम सभागृह येथे बुधवारी या युवा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याला स्वामी विवेकानंद कॅरियर अकॅडमीचे संचालक प्राचार्य विठ्ठल कागणे यांची प्रमुख उपस्थिती होती. बेरोजगारी, 12वीनंतर काय, नोकरीची संधी या विषयावर प्राचार्य विठ्ठल कागणे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार, युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण, कार्यक्रमाचे आयोजक तथा कार्याध्यक्ष राजेश पावडे, एकनाथ मोरे, आनंद चव्हाण, डॉक्टर रेखा चव्हाण, संगीता राजेश पवार, सुरेश हटकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी पावडे यांच्या वतीने कागणे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हजारो विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांचा हेतू युवा संवाद म्हणजे हे जे काही बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर शिक्षण आहे, त्याच्यामध्ये पेपरफुटी असेल, नीट घोटाळा असेल, तर या संदर्भात काँग्रेसचे सर्वेसर्वा राजेशभाऊ पावडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांना आपण तिथं त्यांच्या ज्या संधी असतील, त्याच्यानंतर सरकार असेल, त्या यंत्रणा काय चुकाल्यात याबद्दल जागरूकता करण्याचं काम केलं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यांची गरिबी आणि आपल्या पालकाबद्दलची जी काही मेहनत आहे ती लक्षात घेऊन अभ्यास करावा. सरकारबद्दल एवढंच सांगेल आम्ही की बा येणाऱ्या काळात ह्या पेपरफुटीवर थोडं कुठेतरी कंट्रोल करावा, त्याबद्दलचा हा कार्यक्रम होता. कार्यक्रम हा मुळात राजकीय नसून विद्यार्थ्यांच्या हितासाठी होता. कार्यक्रमाचे आयोजक होते राजेशभाऊ पावडे. धन्यवाद.
आज 10 तारखेला युवा संवाद मेळावा आमचे लाडके खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायचं ठरलं होतं आणि ठरला, झाला, कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला आपले विठ्ठलराव कागणे, प्राध्यापक विठ्ठलराव कागणे सर यांनी आज वेळातला वेळ काढून आम्हाला वेळ दिला. या कार्यक्रमाला आदरणीय अनिलजी मोरेसाहेब, एकनाथराव मोरेसाहेब, आनंदराव चव्हाण, रवींद्र चव्हाण, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, यशपाल सावंत, प्रफुल्ल सावंत हे सर्व मंडळी, डॉक्टर निखाते, रेखा चव्हाण, सौ संगीता राजेश पावडे, संचालिका जिल्हा मध्यवर्ती बँक, या सर्व आल्या होत्या. आणि हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता सुरू झाला आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की आजची वाढती बेरोजगारी, युवकांनी 12वीनंतर काय करावं, पालक विद्यार्थ्यांचा संवाद, या सर्व बाबतीमध्ये अनिल मोरे साहेब, आपले विठ्ठल कागणे सर यांनी जवळपास 2 तास मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. आणि या मार्गदर्शनात एकच सांगितलं त्यांनी की बाबा गरिबी असो की हरीबी असो, विद्यार्थ्यांनी कसं वागावं, स्पर्धा परीक्षेमध्ये कसं राहावं, या सर्व हिशोबाने त्यांनी आपल्याला सर्वांना चांगलं मार्गदर्शन केलं. आणि या कार्यक्रमाला जवळपास 3 ते 4 हजार विद्यार्थी आणि पालक कुसुम सभागृहामध्ये जमा झाले होते आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर असा चांगला झाला. त्याबद्दल मी सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.